नमस्कार मित्रांनो, कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहेत आपल्या मित्राच्या हळदीच्या शेतामध्ये आणि ह्या शेतामधूनच आपण एक उत्पादन वाढीसाठी एक टीप देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे हळदी क्षेत्र फक्त अर्धा एकर आहे. तुम्ही बघू शकता हिचे पाण्याची साईज, फुटव्याची साईज दाखवणार आहे मी. मित्रांनो बघा, पानं बघा, हे 1.5 फुटाचं पान तयार झालं आहे आणि याची रुंदी एक 9 ते 10 इंच झाली आहे. मित्रांनो, छोटे छोटे फुटवे येत आहेत, अशा प्रकारचे फुटवे पण येत आहेत. हे बघा मित्रांनो, हे नवीन फुटवा आहे आणि हा फुटवा जोपासण्यासाठी आपल्याला याच्यामधून ठिबकमधून काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. तर यासाठी आपल्याला फुटव्याच्या अवस्थेमध्ये 12 61 एकरी 5 किलो आणि मित्रांनो 5 किलो हे सोडल्यानंतर, एकरी प्रमाण सोडल्यानंतर आपल्याला 10 दिवस हे कोणत्याही प्रकारचं दुसरं औषध सोडायचं नाही मित्रांनो. कारण की हे कितीतरी झालं तरी हा रासायनिक घटक आहे मित्रांनो. आणि नंतर मित्रांनो आपल्याला 10 दिवसानंतर पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी मित्रांनो हे बघा, पांढरी मुळ्याची, हे पांढरे मुळे आहेत मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. हे बघा पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी मित्रांनो ह्युमिक ॲसिड 98% वालं चांगल्या कंपनीचं आणि एक चांगल्या कंपनीचं रायझामिका असे दोन मिळून आपल्याला याच्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. हे मित्रांनो बघा, हे छोटे छोटे फुटवे आहेत. छोट्या फुटव्यासाठी याच्यामुळे याची जाडी आणि याची वाढ ही पहिल्या मातृकुंभाबरोबर झाली पाहिजे मित्रांनो. चला ठीक आहे मित्रांनो, हळद कशी वाटली कमेंट करून सांगा. हळदीमध्ये काही आपण माझ्या मित्रांनी हे आपल्या मिरच्या पण लावल्यात खायला, त्याचे पण आता उत्पन्न आपल्याला सुरू होईल. मित्रांनो पानाची साईज बघा फक्त तुम्ही, पानाची साईज अत्यंत चांगली झाली आहे. धन्यवाद मित्रांनो.